सर सांगा, ह्या गुन्ह्यामध्ये नेमकं कशा प्रकारे ह्यांचे मोडस होते?
दिनांक 17 मार्चला अहमदाबाद मुंबई हायवेवरती खानिवली टोलनाक्याच्या इथे एक क्रेटा गाडी जी सुरतवरनं मुंबईच्या दिशेने येत असताना रात्री 8च्या 9च्या सुमारास एक वॅगनार गाडीने त्यांना थांबवले. त्याच्यानंतर त्या वॅगनार गाडीमधून 5 आरोपी उतरले आणि त्यांनी ज्या क्रेटा गाडीमधले एक ड्रायव्हर आणि त्याचा साथीदार होता त्यांना मारहाण केली. मारहाण करून त्या दोघांना त्यांचे अपहरण केले. त्यासोबत त्यांच्यासोबत जो मुद्देमाल होता 5 कोटी 15 लाखाची जी कॅश होती ती त्यांनी ताब्यात घेतली आणि तिथून ते पसार झाले. या अनुषंगाने मांडवी पोलीस स्टेशनमध्ये CR number 77/2024 IPC 395, 363 आणि इतर IPCच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचा तपास क्राईम ब्रांचचे युनिट 3चे PI Badak व त्यांची संपूर्ण टीम.